आपण आपल्या मास्टर शेफला विचारा. मास्टर शेफ, आज जेवायला काय?
आज ना चण्याच्या डाळीची भाजी आहे आणि कांद्याची भजी, पनीर चिल्ली, चना मशरूम.
हा हा, चना मशरूम.
कट कर आता परत.
नाही नाही, आता हेच टाकणार.
चना मशरूम, पनीर चिल्ली,
अरे हा,
आणि कांद्याची भजी, मिरची भजी,
अजून
बटाट्याची भजी,
रसमलाई, रसमलाई,
आणि आता पनीर कशाला आणलंय?
पनीर चिल्लीला.
ऐकत नाही मग आज. तर काय आपल्या घरी स्वतः सुचित्रा भोईर आलेत.
मग जेवण बनवायला.
जेव्हा
पनीर कापलाय, पनीर कापलाय.
पनीर कापते मी इथे.
आम्हाला काम येतंय की नाही येतंय?
इथे नीलम भोईर आणि संगीता भोईर हे खूप चांगले शेफ आहेत.
हे मास्टर शेफ आहेत.
हा, खूप छान जेवण करतात, त्याच्यामुळे भोईर खानदान इकडे जेवायला रोज येतो.
<laughs>
म्हणजे माझी मुलं
हा,
आणि
ए सॅलड पण आहे, सॅलड पण आहे.
पण तुझं जेवण खूप टेस्टी असतं.
हा,
अजून काय सांग लवकर.
पनीर बघ केवढा बाबा बाबा.
बघा.
पनीर 5 किलो पनीर, 5 किलो पनीर.
सार्थकचे हात दुखलेले धरून धरून, सार्थकचे हात दुखलेले धरून धरून.
ए सॅलड, सॅलड काप ना.
मोठा डाव लागले. युवान केले पत्ते. दादा, दादाला काय दाखव दाखव. चौका पंजा चक्का. तुला काय आता माझे बघू. पोपट, पोपट. तर गाईज मी चाललो दिव्याला, दिव्या स्टेशनला. मी आलो दिव्याला मावशीकडे. बघू वरती कोण कोण आहे. यो बघा, मी आलो नाही, यो झोपला इथं. ए भार्गव दादा, ए
त्याचं नाव नवीन नाव ठेवलंय, ब्लॅक वंडर. ब्लॅक वंडर नाव त्याचं.
<laughs> ब्लॅक वंडर. ए उठ भार्गव, अरे उठ ना, चल ना, चल पत्ते गेले आपल्याला. हा रुद्रा काय बोलतो भाई?
चल अरे मुर्गी जावं झाले बाहेर, चल गणपती उत्सवाला
<laughs> जेवणाची लाईन लागले. ए इथे बघ, वरती बघ, वरती बघ. <laughs> बाबा काय बोलता, कधी आले? हा का, मला सांगितलं नाही तुम्ही. हा आले एकटे एकटे. काय आणायचे? कसले काय आणायचे? बँड आणायचे.
बँड
तुम्ही आहे का? मी बोललो कोणतरी पाहुणा बसलाय जेवायला, म्हणून मी तुमच्याकडे आलो नाही.
नाही नाही
अरे सेम वाटत होता.
चांगला बनव जरा.
हा ते ते चालीमधले भाभी पावडर थापून येतात ना, असे ते थापून आले.
हा, <laughs>
आणि यो यो
यो काय यो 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 हनी सिंग काय हे घे यार.
वासांड्या.
जेवायला काय आहे?
बघ, जेवायला तर खूप काय, पण मी
काय नाही,
डाळ भात.
आमच्या घरी बिलकुल जेवायला येऊ नका आज.
फक्त माझी फेवरेट वाटाण्याची भाजी आणि बस एवढंच.
या या.
हे डॉक्टर
आई
ब्लॉगर ना सिंगर.
आता कसे?
आई आमची मेसीची फॅन आहे. 10 नंबर दाखवते, 10 नंबर मेसीची फॅन आहे.
होतो मी जरा ठाण्याला होतो.
मग मम्मी नाही आली?
मम्मी परवा येणार आहे, तेव्हा पण येईल मी, उद्या पण येईल. नाही नाही, राहायला झालंय. चल तर गाईज, आम्ही आता पत्ते खेळायला बसलो सगळी, बघा.
ए पाच तिला अजून पाच.
हे निशांत, तू खेळू नको रे. निशांत, एक एक 40 40 40.
तर गाईज, आपला बुर्ज खलिफा रुद्राकडे आहेत. तर गाईज, आपला बुर्ज खलिफा. उभा राहा, उभा राहा जरा. वाघ वाघ.
बाईक किती?
टांगा पलटी.
6.5 हाईट.
तर गाईज, आजचा ब्लॉग एवढाच होता. आज खूप छोटा बनला ब्लॉग, माहिती आहे मला, बट काय करणार, धावपळ जाम झाली आजच्या दिवसात. आणि म्हणजे कसं, रोज झोपायला पण लेट होतं, उठायला लेट होतं, एडिट करायला लागतो ब्लॉग आणि मग सकाळी अपलोडिंग होईपर्यंत थांबायला लागतं. मग ते होता टाईमपास तो तेवढा. मग आता मी बघू, आजचा तर एवढाच झाला ब्लॉग, उद्याचा पण बहुतेक छोटा होईल, कारण जास्त काही नाही उद्या. आणि बघूया आपण कसं काय होतं ते. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. जास्त काय बोलणार नाही मी, चला.